नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालकची भाजी खूप स्वादिष्ट आणि खूप चवदार अशी करून दाखवणार आहे, जी मटणापेक्षा आणि चिकनपेक्षा खूप भारी लागते. तर पाहू शकता तुम्ही, हे किती छान असे मला पालक भाजीचे असे कोफ्ते तयार झालेले आहे. तुम्ही कोफ्ते म्हणा किंवा भाजी म्हणा, हे पहा आतपर्यंत पण खूप छान शिजलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी नक्की करून बघा माझ्या ह्या पद्धतीनं. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आता ही रेसिपी आपण कशी करायची ते पाहून घेऊया. नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालकाची भाजी किंवा पालकाचे कोफ्ते करून दाखवणार आहे. ते खूप चवदार होतात, खूप छान लागतात. एक नवीन रेसिपी आहे, नवीन भाजी आहे. आपण ती भाजी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी मी 250 ते 300 ग्राम असं पालक घेतलेला आहे. ते पूर्ण निवडून धुवून स्वच्छ ठेवलेलं आहे. त्याचं पाणी निथळू दिलेलं आहे. त्याच्यानंतर मी पाटावर घेतलेलं आहे कापण्यासाठी. आता आपण याला चांगली बारीक चिरून घेऊया. एकदम अशी बारीक चिरून घ्यायची आहे तिला. सर्व एकत्र घ्यायची आणि एकत्र चिरून टाकायची. मी चिरून घेते पूर्ण एकत्र. ही लाल कांडीची पालकाची भाजी असल्यामुळे ही खूप चवदार होते. तर शक्यतो पालकची भाजी घेते वेळेस ही लाल कांडीचीच पालकाची भाजी घ्यायची आहे. लाल कांडीची म्हणजे कशी, हे पाही लाल अशी, लाल आणि पांढरी अशा दोन प्रकार असतात त्याच्यामध्ये. तर त्यापैकी लाल कांडीची आपण घ्यायची आहे. त्यांना भजे किंवा पालक भाजी खूप छान होते. आता एकदा आपण असं उभं कापून घेऊया. पाहू शकता आपण एकदम असं मस्तपैकी कापून घेतलेला आहे पालक. आता एका टोपल्यामध्ये काढून घेऊया आपण हे सर्व. हे पात्र आपण एका टोपल्यामध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. आता थोडंसं काय करायचं, मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून याला आपण मस्तपैकी हलवून घेऊया. मीठ टाकल्यानंतर हिचा थोडा थोडा कलर बदलायला लागेल. थोडंसं मीठ टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि हे तसंच ठेवायचं आहे 5-7 मिनिटं. एक मिक्सरचं भांडं घेऊया. त्याच्यामध्ये आपण दोन मोठे मोठे कांदे असे कापून घेतलेले आहेत मी. ते मिक्सरच्या भांड्यात टाकून देऊया आपण सगळे. त्याच्यानंतर 2 इंच असं अद्रकीचं तुकडे घेतले आहेत, ते पण टाकून देऊया. त्याच्यानंतर थोडंसं लसूण 1-2 चमचे आहे तर ते पण टाकून देऊया आपण याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण जेवढं तिखट खाऊ शकतो त्या हिशोबानं हे लाल मिरची टाकून द्यायची आहे त्याच्यामध्ये. आता हे मिक्सरमध्ये असं थोडंसं जाडसरच काढायचं आहे आणि पल्स मोडवर काढायचं आहे, बंद चालू बंद चालू करून. कशा स्वरूपात काढायचं ते दाखवते मी तुम्हाला. ही भाजी खूप चवदार आणि चविष्ट होते, तर तुम्ही नक्की बघा की कशी होत आहे ही भाजी. तर माझ्याकडून चुकून राहून गेलं होतं, हे एक 4-5 शेंगदाणे पण मी टाकून घेत आहे त्याच्यामध्ये. आता आपण हे मिक्सरमध्ये काढून घेऊया. हे पात्र पाहू शकता तुम्ही, मी असं जाडसरच काढलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण पुढची तयारी करू. हे पात्र आपल्या पालकाने मस्तपैकी पाणी सोडलेलं आहे. आपण हे पाणी एका साईडला काढून घेऊया आणि आपण भाजीमध्ये थोडंफार यूज करू शकतो किंवा दुसरा पण एखाद्या भाजीमध्ये किंवा पराठ्यात टाकू शकतो हे. आता हे पाणी एका वाटीत काढून घेऊया आपण.
आता ही भाजी आपली कोरडी झालेली आहे. तर आपण जे कांद्याचं आणि जे पेस्ट तयार करून ठेवलेलं होतं हे 2 चमचे पेस्ट याच्यात टाकून देऊया आपण, 1 आणि 2. त्यानंतर याला बाइंडिंगसाठी थोडंसं बेसन पीठ टाकणार आहोत आपण. साधारणतः 2 चमचे मी अंदाजे टाकून दिलेलं आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी हळदी, लाल तिखट, हे थोडंसं जाडसर मी काढून ठेवलेलं होतं मिक्सरमध्ये ते टाकून दिलं. आणि त्यानंतर थोडंसं आपण हिंग पावडर टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या भाजीला चव खूप छान येईल. आणि काय करू, थोडंसं एकदम थोडंसं असं मीठ टाकून देऊया, कारण मीठ त्याच्यातून पाण्याद्वारे निघून कमी झालं असेल तर अंदाजे मीठ टाकून घेऊया. आता याला मस्तपैकी आपण असं बाइंडिंग करून घेऊया. हे पहा, आता बाइंडिंग होत आहे त्याची व्यवस्थित. आणि ही जी रेसिपी आहे ती बिना तळायची आहे, आपण तळणार नाही आहेत, फक्त शिजूनच करणार आहोत. हे पालक गावरान असल्यामुळं, लाल दांडीचं असल्यामुळं याची भाजी खूप छान छान आणि चवदार होते. बाइंडिंग करून बघूया आपण एक हात दोन. हे पहा, मस्त असे लाडू टाईप बनवून घेत होत आहे, म्हणजे बाइंडिंग होत आहे. आणि बाइंडिंग जर होत नसेल तर तुम्ही थोडंसं अजून बेसन पीठ टाकू शकता आणि बाइंडिंग करून घेऊ शकता. सुगंध एकदम छान येत आहे. आता हे आपण इथंच ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया. गरजेनुसार आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी सर्वात आधी आपण थोडीशी मोहरी टाकून घेऊया, त्यानंतर थोडेसे जिरे, त्यानंतर गरम मसाल्यामध्ये मी थोडंसं दालचिनीचा तुकडा, थोडेसे तेजपत्ता आणि 2 इलायची मसाला इलायची घेतली ती टाकून देऊया. त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये कांदा आणि जे काढलेलं होतं ना ते टाकून द्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तेल तापलेलं आहे जास्त, त्याच्यामुळे थोडंसं जपूनच टाका. ते चांगलं तळून घेऊया आपण. कांदा छान तळत आहे, थोडासा लालसर होऊ देऊया आपण. चांगला तळलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता मसाले टाकू. अर्धा चमचा हळद टाकू, त्यानंतर थोडंसं हिंग पावडर टाकूया, थोडंसं असं मसाला टाकू, काळा मसाला. त्यानंतर आपण हिरवी मिरची तिखट टाकलेलं होतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये काळजी घेऊनच मीठ तिखट टाकायचं आहे. 1 चमचा तिखट बस होईल. आता आपण मसाले सगळे हवे हलवून घेऊया. मसाला जेवढा चांगला तळला तेवढा छान लागतो. असा लालसरच तळला पाहिजे मसाला. एक टोमॅटो असा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला, तो आपण टाकून देऊया याच्यामध्ये, व्यवस्थित हलवून घेऊया. मसाल्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण, जेणेकरून मसाला छान लागेल खाण्यासाठी.
त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकूया, जेणेकरून सुगंध खूप छान येईल भाजीचा आपल्या. आता याला तेल सुटेस शिजू देऊया आपण. शेगडीची फ्लेम थोडीशी कमी करूया. आता काय करू आपण, ह्या चाळणीला तेल लावून घेऊया व्यवस्थित. त्यानंतर हे जे आपलं पीठ आहे याचे आपण मस्तपैकी असे गोळे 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 तयार करून घेऊया आणि हे गोळे असे या चाळणीमध्ये ठेवून देऊया. हे खायला खूप चवदार लागतात. अशी पालकची भाजी कोणी खात नाही, पण जे नाही खाते ते सुद्धा खातील. ठेवून दिले तरी चालतात, काही हरकत नाही. हे पण आपल्या मसाल्याला मस्तपैकी तेल सुटत आहे. थोडंसं पाणी टाकूया आपण आणि याला शिजू देऊया. ही भाजी खायला इतकी चवदार आणि इतकी टेस्टी लागते ना की तुम्ही आठवड्यातून दोनदा तरी नक्कीच बनवणार ही भाजी. आता छानपैकी उकळी फुटू फुटू देऊया आपण. तोपर्यंत आपण हे जे कोफ्ते केलेले होते ना किंवा भाजीचे मुटकुले, हे अल्लाद याच्यावर ठेवून द्यायचं आणि वरून एक झाकण ठेवून द्यावं आपण आणि याच्यावरून असं झाकण ठेवून देऊ, जेणेकरून एका याच्यात दोन कामं आरामात होतील आपले. आता गॅसची फ्लेम कमी करू, एक 10-15 मिनिटं आपण ते शिजू देऊया. खाली मसाला पण शिजेल, वरती ते मुटकुले पण शिजतील आपले, किंवा कोफ्ते किंवा पालकची भाजी. हां, तर पाहू शकता तुम्ही आपले कोफ्ते किती छान शिजलेले आहेत आणि खालचा मसाला पण पाहूया आपण काय हाल झालेत मसाल्याचे. तर मसाला पण एकदम झक्कास शिजलेला आहे आणि कोफ्ते वाव, हे पण असे हालत आहे जागचे. आपण खालून तेल लावलेलं होतं ना, म्हणून मस्तपैकी शिजलेले आहेत ते. आता काय करायचं, हे कोफ्ते सगळे आपण याच्यामध्ये असे टाकून देऊया एक एक करून. हे असे पण खायला तेला मिठात जर फोडणी दिली तर खायला खूप छान लागतील. आणि असे मस्त याच्यात हलवून घेऊया मसाल्यामध्ये. हे पण कलर पण मस्त आलेला आहे आपल्या कोफ्त्यांना. वाटतंय का थोडंसं गरम पाणी टाकूया आपण, जेणेकरून ते थोडेसे लिक्विड होतील. हे पात्र आपण थोडंसं गरम पाणी टाकूया आणि याला थोडंसं लिक्विड करूया, जेणेकरून खाता वेळेस छान लागेल असं ओलं ओलं. आता याला एक उकळी फुटू देऊया. तुम्ही कलर किती छान आलेला आहे आपल्या भाजीचा. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, इतरांना शेअर देखील करा. आता उकळी फुटूस तर थांबूया आपण. सुगंध खूप छान अप्रतिम येत आहे, तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीची रेसिपी. हे पत्र पाहू शकता तुम्ही, आपले कोफ्ते किती छान झालेले आहेत, म्हणजेच पालकची भाजी. हे मधून पण किती छान शिजलेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारची रेसिपी करू शकता आणि तुमचा परिवार पण खूप खुश होईल अशी रेसिपी, अशी भाजी करून खाल्ल्यानंतर. आणि तुम्ही हे पराठा, भाकर, पोळी कशासोबतही खाऊ शकता. खूप भारी, खूप टेस्टी लागते. पालक भाजी न खाणारे देखील ही भाजी खाऊन घेतील. तो आता तुम्हाला जर माझी रेसिपी जर आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. तोपर्यंत पुढील रेसिपीसाठी टाटा, बाय बाय.